नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
वडगाव पंचायतीचे मुख्याधिकारी तथा प्रशासन डॉक्टर प्रवीण निकम यांना दिलेल्या निवेदनामध्ये सूचित करण्यात आले की वडगाव नगरपंचायत यांना नुकताच दुसरा विकास आराखडा प्रसिद्ध झालेला आहे व सदर वडगाव शहराचा विकास आराखडा हा सामान्य जनतेवर अन्यायकारक असून तो धनदांडग्यांसाठी धार्जिणा आहे. वडगाव मावळ येथील पोटोबा महाराज, दत्त महाराज, महादेव मारुती देवस्थानास शासनाने क दर्जा प्राप्त झालेला आहे. सदर देवस्थान हे तालुक्याचे श्रद्धास्थान आहे. भविष्याचा विचार करिता धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमासाठी जागेची आवश्यकता भासणार आहे. तरी पोटोबा देवस्थान यांच्या जमिनीवर तीन तीन ठिकाणी आरक्षण टाकून सदर जागा बाधित केलेली आहे. आजूबाजूचे धनदांडगे बांधकाम व्यावसायिक यांच्या जागा शाबूत ठेवून देवस्थानच्या जागा मात्र आरक्षण टाकून बाधित केलेल्या आहेत. सदर विकास आराखड्यामध्ये जैन बांधवांचे श्रद्धास्थान असलेले आणि साधू संतांचे निवासस्थान असलेले तळ्याजवळील जैन स्थानक यावर जाणून बुजून नव्याने आरक्षण दाखवण्यात आलेले आहे. तरी तमाम जैन बांधवांच्या धार्मिक भावनांचा आदर करून जैन स्थानकावरील आरक्षण तात्काळ हटवण्यात यावे ही मागणी देखील करण्यात आली. वडगाव बाजारपेठेतील जुना पुणे मुंबई महामार्ग बाजारपेठेमध्ये पूर्व बाजूकडून वडगाव गावठाण हद्दीमध्ये पुढे वडगाव कोर्ट गेट नंबर 1 पर्यंत 12 मीटर रुंदीचा असावा. तसेच प्रभाग क्रमांक 9 मधील गावठाण हद्दीतील श्री चिंचेचा चिंतामणी गणपती मंदिर जवळील अंतर्गत रस्ता देखील 9 मीटर ऐवजी 6 मीटर करावा ही देखील आमची मागणी असल्याचे या निवेदनात नमूद केलेले आहे. अनेक नागरिकांनी देखील याचा आरक्षणाच्या बाबतीत असलेल्या तक्रारी या निमित्ताने नमूद केल्या. तसेच नको असलेले आरक्षण तातडीने हटवावे यासाठी निवेदन देखील सादर केले. याप्रसंगी तीर्थक्षेत्र श्री पोटोबा महाराज देवस्थानचे अध्यक्ष किरण भिलारे, माननीय सभापती गुलाबराव म्हाळसकर, विश्वस्त सचिव अनंता कुडे, वडगाव शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संभाजीराव म्हाळसकर, विश्वस्त सुभाषराव जाधव, अरुण चव्हाण यांसह अनेकांनी आपली सार्वजनिक प्रश्नांबाबत भूमिका स्पष्टपणे मांडली. ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर पगडे, प्रभाकर वाघमारे, पत्रकार विजयराव सुराणा, महादेव वाघमारे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष अतिश ढोरे, मान्य नगरसेवक किरण माळसकर, भूषण मुथा, अनिल गुरव, मारुतीराव चव्हाण, जयसिंग चव्हाण, मधुकर चव्हाण, रामचंद्र चव्हाण, जैन स्थानकवासी श्रावक संघाचे अध्यक्ष सुभाषचंद्र मुथा, राजेश बापना, अशोकलाल गुजरानी, विनायक भेगडे, रमेश ढोरे, गणेश दंडेल, शेखर वहिले, झुंबरलाल कर्नावट, पत्रकार विजय सुराणा, अनिल बाफना, सुरेंद्र बाफना, डॉक्टर कुंदन बाफना, दिलीप मुथा, अमोल बाफना, अमित मुथा, रोहन मुथा, सौरभ दुगम, प्रशांत चव्हाण आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.